नमस्कार, डी I G news मध्ये आपला स्वागत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील मोठी बातमी. चंद्रपूर आणि बल्लारपूर या दोन्ही विधानसभा उमेदवारीसाठी JayantPatil कटिबद्ध. आता समाचार विस्तारपूर्वक. मागील काही दिवसांपासून चंद्रपूर जिल्ह्यात राजनीतिक क्षेत्रामध्ये हा महाविकास आघाडीमुळे होणारा कार्यकर्त्यांची विवादित आपसी पक्षांमध्ये होणारे मतभेद हा उच्च स्तरावर जात असताना दिसत आहे. कारण असं आहे की राजनीतिक क्षेत्रामध्ये काम करणारा कार्यकर्त्यांना उमेदवारीची तिकट न देता पक्षांमध्ये कार्यकर्त्याला सोडून दुसऱ्याला उमेदवारी कसे देतात हा सर्व मोठा प्रश्न कार्यकर्त्यांमध्ये निर्माण होत चालली आहे. चंद्रपूरमध्ये एक मात्र इंडिया महाविकास आघाडीचा कार्यकर्ता मध्ये दिसून येत आहे. गेले तीस वर्षापासून चंद्रपूर जिल्ह्यातल्या विधानसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाने लाखो वोटांपासून आता दहा हजार पर्यंत पोहोचली आहे.
बेबीताईंनी आणि याच्या पूर्वीच्या वक्त्यांनी सांगितलं की गेल्या पंचवीस तीस वर्षापासून बल्लारशाह विधानसभेची सीट ही काँग्रेसला घेत जात आहे आणि ती पडत आहे. तेच हाल चंद्रपूर विधानसभेचे सुद्धा आहे. गेल्या पंच्याण्णव नंतर श्याम वानखेडे जेव्हा आमदार होते त्याच्यानंतर आज तीस वर्ष झाले चंद्रपूरची सीट सुद्धा पडत आहे. तर या दोन सीटची मागणी सर आम्ही या वेळेला करत आहोत, कारण की आम्ही प्रत्येक वेळेला जर काँग्रेसचंच काम करू, कारण की आम्ही जो आता खासदार निवडून आलेला आहे तो दोन लाख साठ हजार मतांनी निवडून आलेला आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं श्रेय काँग्रेसचं आहे तेवढं राष्ट्रवादीचं आहे, तेवढं शिवसेनेचं आहे, तेवढं आप पार्टीचं आहे, समाजवादी पार्टीचं आहे आणि बाकी स्वतंत्र भारत पक्ष जे सर्वांचा त्यांना साथ लाभलेला आहे. म्हणून प्रतिभाताई धानोरकर हे दोन लाख साठ हजार मतांनी निवडून आल्या आणि सर्व विधानसभामध्ये सर त्यांना लीड आहे. साहित्य साही विधानसभामध्ये प्रतिभा धानोरकर यांना लीड आहे. खास करून सुधीर मुनगंटीवार यांच्या या विधानसभामध्ये अठ्ठेचाळीस हजार दोनशेचा लीड आहे. आता सांगितलं की लाडली बहीण योजना ही जास्त काळ चालणारी योजना नाही, कारण की महाराष्ट्राच्या खांद्यावर आज जवळपास आठ लाख कोटीचं कर्ज आहे आणि चौऱ्याण्णव हजार कोटीच्या पुरवण्या मागण्या म्हणजे ते सुद्धा कर्ज आहे, म्हणजे जवळपास नऊ लाख कोटीचं कर्ज या महाराष्ट्र राज्यावर आहे. आणि अशा पद्धतीनं जे शेतकऱ्याचं पीक विमा, शेतकऱ्याला कर्जमाफी, आज एवढं जे ओला दुष्काळ झालेला आहे, पण शेतकऱ्यांनी पन्नास हजार हेक्टरी मागितलंय, परंतु हे सरकार त्यांना द्यायला तयार नाही. म्हणून सर आपल्याला विनंती आहे की आम्ही बरेच वर्ष आता काँग्रेसचं काम करून करून थकलेलो आहोत. आम्हाला या दोन सीटा चंद्रपूर आणि बल्लारशाह या राष्ट्रवादीला पाहिजे, कारण की आम्ही आता त्रस्त झालो आहे. ही सीट कोणाला द्यायची, ज्याला सुद्धा मिळेल त्याच्यासाठी आम्ही इमानी इतबारे काम करू. आणि चंद्रपूर विधानसभा सुद्धा ही सुद्धा तीस वर्षापासून पडत आहे, म्हणून ती विधानसभा सुद्धा आम्ही राष्ट्रवादीच्या कोठ्यामध्ये घ्या, कारण की आपण जोपर्यंत आम्ही जिल्हा परिषद आणि महानगरपालिका नगरपंचायत एवढंच लढायचं कार्यकर्ते विचारतात म्हणून पाहिजे आहे. आणि यावेळेला आम्ही नक्की तुम्हाला सांगतो सर की यावेळेला भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या मित्र पक्षाची पोझिशन अत्यंत वाईट आहे आणि लोकांचं सुद्धा मत त्यांच्याबद्दल वाईट आहे, म्हणून यावेळेला आपल्या सीटा जरूर येतील एवढंच बोल.
शिवस्वराज यात्रा निमित्ताने चंद्रपूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाचे प्रदेश अध्यक्ष JayantPatil व माजी गृहराज्यमंत्री Anil Deshmukh यांचे चंद्रपुरात दौरा होता. म्हणून या इंडिया आघाडीचे महाविकास आघाडीमध्ये असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आता राष्ट्रवादी पक्षांमध्ये उमेदवारी अर्ज केल्यानंतर पक्षांमध्ये नवीन स्वरूप पाहण्यासाठी मिळत आहे. चंद्रपूर विधानसभा एकाहत्तर साठी उमेदवारी मागण्यासाठी इच्छुक असलेले भानेश मातंगी आपल्या पाचशे कार्यकर्त्यांच्या ताफ्यासह विश्रामगृह येथे पोहोचले व त्यांनी चंद्रपूर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटातर्फे उमेदवारी मिळावी यासाठी मागणीद्वारे निवेदन देण्यात आले. या प्रसंगी चंद्रपूर जिल्हा कार्यकारी अध्यक्ष bebytaiuike, चंद्रपूर जिल्हा शहराध्यक्ष दीपक बाबू जयस्वाल व शहर उपाध्यक्ष राहुल भाऊ देवतळे, माजी नगरसेवक विनोद लभाणे, शहर युवक अध्यक्ष कलाकार मल्हारप, शहर उपाध्यक्ष भाणेश मातगी यांच्या उपस्थितीत होते. चंद्रपूर जिल्ह्यात सहा विधानसभा क्षेत्रातून चंद्रपूर आणि बल्लारपूर विधानसभा असा दोन उमेदवारी राष्ट्रवादी पक्षाला देण्यात यावी अशी मागणी JayantPatil यांना राष्ट्रवादी पक्षांनी केले आहे. निवेदन देताना JayantPatil चंद्रपूरसाठी उमेदवारी मिळवून देईल असे वचन दिले. यासाठी भानेश मातंगी व सर्व कार्यकर्ते आणि पक्षाचे पदाधिकारी या सर्वांनी JayantPatil व Anil Deshmukh साहेबांचे आभार मानले.
राष्ट्रवादीच्या दृष्टीनं महत्त्वाचे जे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी आम्ही जाहीर सभा अशा घेतोय. त्यांचा पराभव झाला. या मतदारसंघामध्ये अनेक वर्ष मंत्रीपद भोगलेले नेते भाजपने उमेदवार म्हणून उभा केले आणि आपण सगळ्यांनी मिळून प्रतिभाताई धानोरकरांचा प्रचंड मोठा विजय केला. आता सगळेच विचाराचे, जयस्वालांनी सांगितलं तसं सगळे पक्ष एकत्रित आले आणि भारतामधून भारतीय जनता पक्ष हा सत्तेतून उतरला पाहिजे ही भूमिका मांडली, त्यामुळे हे मतदान झालं असं मी समजतो. आणि त्यामुळं हा सर्वांचा मिळून विजय आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा या जिल्ह्यात अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही एकसंघ ठेवला, थोडी बहुत पडझड झालेली आहे, पण आपण या बल्लारपूर विधानसभा मतदारसंघामध्ये चांगलं यश मिळवू शकतो हा आत्मविश्वास तुम्हा सगळ्यांना आहे.
चंद्रपूर शहरामध्ये देखील विधानसभेचं क्षेत्र जे आहे त्या ठिकाणी तर अपक्षच उमेदवार आहेत, त्यामुळे तिथंही आपल्या सगळ्यांची मागणी आहे. दीपक जयस्वाल, तुमच्या या दोन्ही मागण्यांच्यासाठी आम्ही नक्की पाठपुरावा करू, तुम्ही काही चिंता करू नका. पण एक महिला भगिनींनो लक्षात ठेवा, लोकसभेच्या आधी बहिणीची काय अवस्था होती तुम्हाला आठवतं ना? रोज टीव्हीवर बघत होता की नाही? तीच बहीण लोकसभा पाक सपशेल महाराष्ट्राने पाडाव केल्यावर तीच बहीण लाडकी झाली. लोकसभेची मतं मोजल्यानंतर बहीण लाडकी झाली, भाऊ लाडका झाला. पण एक विसरू नका, यांना फक्त खुर्ची लाडकी आहे, ह्यांना कुणीही लाडकं नाही. आणि त्यामुळं लाडक्या खुर्चीसाठी भारतीय जनता पक्ष, शिवसेना, eknath Shinde आणि राष्ट्रवादी काँग्रेस तिकडे गेलेली, हे काहीही करू शकतात. आज आमच्या दीपक जयस्वाल आमचे चंद्रपूरचे नेते आहेत. चंद्रपूरबद्दल त्यांनी आम्हाला आदेश दिलेला आहे. तुमच्या डाव्या बाजूला निरीक्षक बसलेले आहेत, त्यांना जरा निरीक्षण करायला चंद्रपूरमध्ये दोन दिवस ठेवून घ्या. नाही ते शेजारचे तुमच्या, त्यांना दोन दिवस ठेवून घ्या. आणि चंद्रपूर आणि बल्लारपूर या दोन्ही विधानसभा मतदारसंघात वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन येऊ दे, कारण दिवाळी गणपती नंतर आता पुढच्या बैठका काँग्रेस आणि शिवसेनेच्या होणार आहेत, त्यावेळी तुम्हा सगळ्यांना आपण न्याय देण्याचा प्रयत्न करू. मागच्या वेळी देखील चंद्रपूर जिल्ह्यात जागा मिळावी म्हणून शेवटपर्यंत आम्ही अडून होतो. शेवटी काही प्रश्न तयार झाले आणि शेवटच्या दिवशी आम्ही युती आघाडी करून टाकली. पण यावेळी मात्र आपलं जे म्हणणं आहे त्याला न्याय देण्याचं काम आम्ही नक्की करू, हा विश्वास या निमित्तानं बाळगतो.